इयत्ता 12वीच्या जुलैमध्ये झालेल्या फेरपरीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत दुय्यम वागणूक दिली जात असल्याचा आरोप आता पालकांकडून करण्यात येतोय. धाराशिवच्या मल्लिकार्जुन सोनवणे यांनी मुख्यमंत्री व उच्च शिक्षण मंत्र्यांकडे यासंदर्भात लेखी निवेदन दिले आहे. पाहूया विशेष रिपोर्ट. इयत्ता 12वीची जुलै महिन्यात झालेली फेरपरीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा निकाल 29 जुलै रोजी जाहीर झाला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तात्काळ CETसाठी अर्ज दाखल केले. मात्र कॅप राऊंडसाठी शासनाने ठरविलेल्या 22 जुलैपर्यंतच अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना पसंतीक्रम नोंदवण्याची परवानगी आहे. त्यामुळे 29 जुलैला निकाल लागलेल्या विद्यार्थ्यांना ही सुविधा नाकारण्यात आली आहे. माझ्या मुलीचा निकाल 29 जुलैला लागला. आम्ही 1 ऑगस्टला अर्ज केला, पण आज 6 ऑगस्ट आहे, तरीही कॅप राऊंडसाठी कोणतीही लिंक उघडत नाही. ही शिक्षण व्यवस्थेची गंभीर चूक आहे. शासनाने फेरपरीक्षा घेतलीच आहे, तर मग विद्यार्थ्यांचा निकाल पाहून अर्ज करण्याचा हक्कही द्यायला हवा ना, अशी मागणी वजा विनंती पालक मल्लिकार्जुन सोनवणे हे करतात. सोनवणे यांच्यासह अनेक पालकांची हीच तक्रार आहे की जुलैच्या निकालामुळे वेळेवर अर्ज करणं शक्यच नव्हतं, पण आता हे विद्यार्थी CETच्या ऑनलाईन प्रक्रियेतून वंचित राहतील आणि त्यांना कॉलेज स्तरावर प्रवेश घ्यावा लागेल, जिथे फी अधिक असते आणि गुणवत्ता निवडही मर्यादित असते. मी खूप मेहनत घेऊन फेरपरीक्षा दिली. आता निकाल लागूनही मला माझ्या पसंतीच्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल की नाही ही चिंता आहे. आम्हालाही समान संधी मिळाली पाहिजे, अशी अपेक्षा भावना सोनवणे या विद्यार्थिनीने व्यक्त केली आहे. Bureau report, Mallikarjun Sonawane, AAPLIDUNIYADARI, Dharashiv.